पाऊस कमी पडला शिव्या कृषी मंत्र्याला पाऊस जास्त पडला शिव्या कृषी मंत्र्याला विमा उशिरा मिळायला लागला शिव्या कृषी मंत्र्याला पुन्हा काही दिवसात आचारसंहिता लागेल पुन्हा आपण सत्तेत येणार ह्याच्यात निर्विवाद सत्य आहे कुणी काही जरी उड्या मारीत असलं तर आता आमच्या लाडक्या बहिणी सुद्धा महायुतीच्या सोबत आहेत आणि लाडके शेतकरी सुद्धा महायुतीच्या सोबत त्यामुळं सत्ता पुन्हा येणार आहे पण पुन्हा हाच विभाग माझ्याकडे राहावा याच्यासाठी अन्ना तुम्ही प्रयत्न करावा तसा हा विभाग साधा नाही आहे चांगलं झालं तर कुणी आभार मानित नाही वाईट झालं पाऊस कमी पडला शिव्या कृषी मंत्र्याला पाऊस जास्त पडला शिवाय कृषी मंत्र्याला विमा उशिरा मिळायला मिळालं शिवाय कृषी मंत्र्याला रोज रात्री मला येतात आत्ता आत्ता झालं थांब पण ही वस्तुस्थिती आहे तुम्हाला स्वाभाविक हा लागेन मी शेतकरी आहे ज्यावेळेस निसर्ग कोपतो त्यावेळेस शेतकरी